आपला भारत देश विविधतेनं नटलेला आहे. ह्या विविधतेनं नटलेल्या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सण आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे सण वेगवेगळ्या पद्धतीनं साजरे होतात. प्रत्येक सणाची एक कथा आहे. प्रत्येक सण जो आहे विशिष्ट पद्धतीनं साजरा केले जातात. आणि या सगळ्या सणामध्ये एक सण असा येते तो म्हणजे होळीचा सण, जो सगळ्याचा आवडता सण आहे. काहून का याच्यामध्ये एकमेकाला रंग लावायला भेटते. तर रंग लावायला भेटणाऱ्या ह्या सणाची खासियत म्हणजे काय का, ज्याला कलरची ॲलर्जी आहे तोही माणूस थोडासा टिक्क्यापुरता तरी रंग आपल्याला स्वतःला लावू देते, म्हणजे लावू देते. तर ह्या होळीच्या सणाबद्दलची माहिती जी आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विन आणि तुम्ही कोण राहिले YFP Media. भारतात प्रत्येक राज्यात भागात होळी वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी होत असते. आता महाराष्ट्रातही हा सण जो आहे तो साजरा करण्याची एक पौराणिक कथा प्रचलित आहे. म्हणजे होळी सण आला का म्हणजे जे लहान मोठे आहेत त्याच्याकडून हे गोष्ट नक्कीच प्रत्येकाला ऐकायला भेटते का बा हिरण्यकश्यपू, प्रल्हाद आणि होलिका. म्हणजे हे जे गोष्ट आहे हे प्राचीन काळात हिरण्यकश्यपू नावाचा जो राजा होता तो राजा म्हणजे बलवान होता व अत्यंत अहंकारी, घमंडी असा हेकेखोर राजा होता. त्याहून कोणी दुसरं श्रेष्ठ असू शकत नाही बा असा त्याचा समज होता. सगळ्या देवीदेवताचा तो भयंकर तिरस्कार करत होता आणि त्याच्याहूनही देवाचा देव जो विष्णू देवाचे नाव घेणं तर त्याला एकदम म्हणजे असं पसंतही नव्हतं. तर परंतु त्याचा जो पोरगा होता प्रल्हाद, त्याचा तो एकदम अपोजिट होता. तो प्रल्हाद काय करत जा का भगवान विष्णूचा परमभक्त होता. तो सदैव भगवान विष्णूचं नामस्मरण करत होता. तर हिरण्यकश्यपू राजा, त्याला ह्या गोष्टीचा येत जा प्रचंड राग. तर प्रल्हादला त्यानं काय केलं का गोड बोलून पाहिलं, समजून पाहिलं, घाबरवून पाहिलं, धमकी देऊन पाहिलं, पण प्रल्हाद काही ऐके नाही. म्हणजे भगवान विष्णूचं नाव घेणं प्रल्हादनं काही सोडलं नाही. आता त्याला भक्तीपासून दूर करायचं बा किंवा त्याची भक्ती जी आहे ते नामशेष करायची असा त्यानं बम प्रयत्न केला, पण भगवान विष्णूची उपासना करणं प्रल्हादनं काही सोडलं नाही. मग शेवटी कंटाळून हिरण्यकश्यपूनं एक आयडिया केली आणि हिरण्यकश्यपूनं त्याची जी बहीण होती होलिका, तिले एक वरदान भेटलं होतं का बा ते आगीवर जळणार नाही बा, आगीपासून तिले तर कोणता धोका नव्हताच. म्हणून मग हिरण्यकश्यपूनं डोकं लावलं का बा प्रल्हादचा गेम कसा करायचा. होलिका जी होती ते होलिकाले सांगितलं का बा याला घेऊन तू आगीवर बस, कारण का होलिकेले वरदान होतं का ते आगीत जळणार नाही. तर मग होलिकाले प्रल्हादले होलिकाच्या मांडीवर देऊन त्याला अग्नीच्या चित्यावर होलिका घेऊन बसली. पण प्रल्हाद त्या परिस्थितीमध्ये भगवान विष्णूचं नामस्मरण करून आला होता. तर काही वेळानं काय झालं का होलिका जळायला लागली, पण प्रल्हाद जो आहे तो विष्णूच्या भक्तीत लीन असल्या कारणानं त्या आगीमुळं प्रल्हादले काहीच झालं नाही, काहीच नुकसान नाही झालं. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण बा केसही नाही जळलं त्याचे. पण होलिका मात्र जे आहे ते जळून खाक झाली. तर भगवान विष्णू जे आहे त्यानं आपला परमभक्त जे आहे प्रल्हाद त्याचं रक्षण केलं होतं. म्हणजे ह्याच गोष्टीसाठी म्हणा किंवा ह्याच घटनेचा साक्षीदार म्हणून किंवा साक्ष म्हणून किंवा आनंदाचा उत्सव म्हणून तेव्हापासून जो आहे ते होळीचा सण साजरा केला जातात. होळीमध्ये वाईट गोष्टीचा नाश होऊन चांगल्याच गोष्टी उरावा असे लोक प्रार्थना करतात, म्हणून त्याच्यासाठी होळी दहन करतात. एक अजून एक दुसरी कथा आहे का भगवान श्रीकृष्ण जे आहे त्याला जे एक राक्षसीन होती त्यानं दूध पाजलं होतं विषारी आपलं, तर त्याच्यामुळे त्याचा रंग जो आहे तो निळा पडला होता. आणि मग त्या निळ्या रंगामुळं राधा किंवा इतर गोपिका आपल्याशी बोलतीन का बा, का आपल्याला घाबरतीन का बा, अशी भीती भगवान श्रीकृष्णाला वाटून आली होती. तर त्यानं ही भीती आपली जी आई होती यशोधरा त्याच्यासमोर बोलून दाखवली. तर याच्यावर यशोदा जी आई होती यांनी कृष्णाला सल्ला दिला की असं काही होणार नाही, जो रंग तुला आवडतो तोच रंग राधाला लावून ये. त्याच्यामुळं भगवान श्रीकृष्णानं काय केलं की खरंच तोच रंग राधाला लावला आणि त्या दिवसापासून ज्याचं प्रेम कहाणीला सुरुवात झाली तेव्हापासून होळी खेळाची असंही एक कथा आहे. होळीबाबत विविध कथा विविध भागात प्रचलित आहे, पण होळीचा जो सण आहे तो आनंदाचा सण आहे. सगळीकडं होळीचा सण जो आहे तो साजरा होते. होळीच्या पहिल्या दिवशी लाकडं गोवऱ्या जमा करून होळी उभी करतात. बऱ्याच ठिकाणी विशेषतः कोकणात जर समज आपण पाहिलं तर रांगोळी काढून पताके लावून होळी साजरी केली जाते. देवांचे स्मरण होते, होळी पेटवली जाते. कोकणात या सणाला शिमगा असं म्हणतात आणि विदर्भातही या सणाला शिमगा असंच म्हणते. 5 ते 15 दिवस कोकणात शिमगा साजरा करतात. या दिवसामध्ये प्रत्येक गावातील देवाची जे पालखी आहे ती काढली जाते. कोकणात विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. डेरा नृत्य झालं, जाखळी नृत्य झालं, काटखेड झालं, गौरीचा नाच झाला, चावडी नृत्य, शंकरासूर सवाल जवाब, गराणी यासारखे अनेक कार्यक्रमाचं सादरीकरण जे आहे ते ह्या उत्सवामध्ये होत असते. तिखट, गोड नैवेद्य देवी देवतांना दाखवले जाते. कोळी समाज समुद्रकिनारी राहणारे, मासेमारी व्यवसाय करणारे याच काळात समुद्राची पूजा करते. त्यानंतर पारंपरिक गाणी, नृत्य, जेवण असा कार्यक्रम करून होळीचा सण साजरा केला जाते. पश्चिम महाराष्ट्र व इतर भागात देखील होळीचा पहिल्याच दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करून पुरणपोळीचा नैवेद्य होळीला अर्पण केला जाते. होळीभोवती बोंब मारली जाते. बोंब म्हणजे वाईटाचा नाश होऊ दे, चांगलं व्हावं असा, म्हणजे अशा हिशोबानं वाईट वृत्तीने वाईट गोष्टी, दुष्ट विचार, दुष्ट प्रवृत्ती याचा नाश होऊन सुखी आनंदी जीवनासाठी, शुभ कार्यक्रमासाठी, चांगल्यासाठी होळीसमोर प्रार्थना केली जाते. होळीमध्ये नारळ अर्पण केले जाते. अशा प्रकारे होळीचा जो पहिला दिवस आहे तो सगळ्याच भागामध्ये जवळपास सारख्या पद्धतीनं साजरा केला जाते. आणि होळीचा जो दुसरा दिवस असते तो असते धुलिवंदनाचा. तर धुलिवंदनाच्या ठिकाणी एकामेकांना रंग लावणे, गुलाल लावून धुलिवंदनाचा आनंद घेतला जातो. सप्तरंगाची उधळण केल्या जाते आणि सगळ्या रंगात न्हावून रंगाचा जो सण आहे तो साजरा केला जाते. म्हणजे धुलिवंदनाले धुळवड असंही म्हणतंय. पश्चिम महाराष्ट्रात 5 दिवसानं रंगपंचमी या दिवशी रंग खेळला जातो.
अशा पद्धतीनं म्हणजे एकमेकाला रंग लावून भारतभर होळी हा सण जो आहे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विदर्भातही जे आहे होळीच्या सणासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. यावेळेस पंचरंगी कार्यक्रमाचं आयोजन बरेचसे हौशी उत्साही लोक करत असतात. मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे उत्साह जे आहेत आयोजन करत असतात. या विदर्भातच होळीच्या दिवशी टोपण नाव द्यायची प्रथा जी आहे तीही एक आहे. बरेचदा राजकारण्यांना टोपण नावं होळीच्या सणाच्या मुहूर्तावर ठेवले जातात आणि होळीला दिले गेलेल्या ह्या नावाचं कोणीही वाईट वाटून घेत नाही. अनेक जे वृत्तपत्र आहेत ते होळीच्या निमित्तानं विशेष असे अंक छापतात आणि अतिशय मनोरंजक पद्धतीनं ते अंक असतात. थोडासा हलका विनोद आणि हलका चावटपणा अशा पद्धतीनं ते अंक असतात. होळीचा हा सण आदिवासी समुदायामध्ये विशेष सण आहे. या सणांमध्ये आदिवासी बांधवांचे लग्न जुळतात, लग्न ठरतात. होळीचा हा सण जवळपास 15 दिवस ते 1 महिन्यापर्यंत साजरा करण्याची पद्धत आदिवासी बांधवांमध्ये आहे. सोबतच या सणाच्या निमित्तानं आपल्या पारंपरिक पेहराव, पारंपरिक गाणी, पारंपरिक नृत्याचा ही मेजवानी आदिवासी भागामध्ये आपल्याला मिळते. होळीच्या सणाच्या निमित्तानंच कामासाठी बाहेर गेलेला आदिवासी बांधव आपल्या पाळ्यामध्ये परत येतो. होळीबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा.